पहा, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष Rane जूचंद्र. इतके सुंदर असे पक्षी आहेत बघा. कोण म्हणे काळे पक्षी आहेत आणि सुंदर म्हणतोय. पहिले पाण्यात जाऊन मासे कसे पकडतात बघा. पाणबुडी बोलतात त्या, पाणकोंबडी, पाणकोंबडी, पाणकोंबडी. मला जवळून दाखवतो एकदम. निसर्गरम्य वातावरण आहे एक प्रकारचं. आणि याच तलावामध्ये छटपूजा वगैरे असते तेव्हा घाण केली जाते. आता पहा किती सुंदर आणि स्वच्छ तलाव आहे. महिला बचत गट इथे साफसफाई करतात, चांगलं काम करतात. महानगरपालिका जूचंद्र तलावाचं सुशोभीकरण चांगलं करते, साफसफाई ठेवण्याचं काम करतात आहेत. त्याच्यामुळे तलाव एकदम स्वच्छ आणि निर निर्मळ आहे बघा. त्याच्यामुळे इथे पक्षी चांगल्या प्रकारे आल्हाददायक वातावरणामध्ये आपला मनसोक्त विरह करतात आहे, आनंद घेतात आहे, पोहण्याचा आनंद घेतात आहे, डुबकी मारण्याचा आनंद घेतात आहे पक्षी. अतिशय चांगलं काम. आणि ह्याच तलावामध्ये नंतर घाण केली जाते छटपूजेच्या दिवशी. हे काही योग्य नाही आहे. असं सुंदर आणि स्वच्छ तलाव नेहमी असलं तर किती मस्त वाटेल. कारण हे बघा ना, सुशोभीकरण केलेलं आहे पूर्णपणे, पाहू शकता सुशोभीकरण केलेलं आहे. आणि मंदिराचा परिसर आहे हा, मंदिराचा परिसर आहे, पाहू शकता. हा नेहमी निर्मळ आणि स्वच्छच ठेवला पाहिजे. बघा, मला मंदिर दाखवतो पहा. तर मंदिराचा परिसर नेहमी स्वच्छ निर्मळ असतोच, नेहमीच असतो. पण ज्या टायमाला काही परप्रांतीयांचे सण असतात तेव्हा हे तलाव अतिशय घाण होऊन जातं. इथले मासे मरतात.
आता बघा पक्षी, आणि उडत पण नाही ते पक्षी. बघा मी एवढा व्हिडिओ करतोय जवळून तरी ते पक्षी उडत नाही आहेत, पाहू शकता तुम्ही. कारण कुठेतरी त्यांना असं वाय वातावरण सेफ वातावरण आहे, एक सुरक्षिततेची भावना त्यांच्यामध्ये आहे, म्हणून ते उडत नाही आहे, पाहू शकता. आणि आज जवळून पाहण्यासाठी तुम्हाला दाखवतोय बघा. आणि एक पक्षी तुम्हाला असा मध्येच दाखवतो बघा, जवळून दाखवतो. आणि आता हा मी व्हिडिओ स्टॉप करतोय. आणि इथल्या महिला बचत गटांचं तसंच महानगरपालिका जुचंद्रचं खूप खूप आभार, कारण त्यांनी परिसर स्वच्छ निर्मळ ठेवण्याचं कार्य केलेलं आहे. आणि त्यामुळे या परिसरामध्ये आल्हाददायकपणे विरह करताना असे पक्षी दिसत आहेत. पाणकोंबडा म्हणतात, काही पाणबुडी पण म्हणतात त्याला. तरी आमचं भाग्य आहे की आम्ही या पक्ष्यांचं दर्शन जवळून घेऊ शकतो. दर्शनच म्हणावं लागेल, कारण आता निर दुर्मिळ झालेले आहेत पक्षी. प्राणी तर दिसणारच नाही कुठे, औषधाला पण नाही, पण पक्षी नि दुर्मिळ झालेले आहेत. पुन्हा एकदा पाहू शकता बघा कसे पक्षी बघा, बघा कसे बघा, एकदम मस्त डुबकी मारतात आहेत बघा, एकदम आतमध्ये गेले बघा, मासा घेऊन आला वरती बघा. बघा डुबकी मारतात, मासे घेऊन येतात आहे वरती बघा, पाहू शकता तुम्ही. बघा किती सुंदर आणि निर्मळ वातावरण आहे बघा. तर आता व्हिडिओ स्टॉप करतो. जय महाराष्ट्र. पत्रकार सचिन सुभाष जूचंद्र, जय महाराष्ट्र.